नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे, कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. लागवडीपासून आपण फळ पीक असेल, भाजीपाला पीक असेल, टोमॅटो, मिरची सगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन करतो. आज आलेलो आहे सटाणा येथील कोटबेल या गावी आलेलो आहे.
कोटबेल.
आता सर्वप्रथम भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, सोपान भाऊसाहेब शिंदे, कोटबेल.
आपण लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं.
लागवडीपासून मार्गदर्शन आहे.
आता साधारण जे काही तुम्ही मार्गदर्शन घेतलेलं आहे, किती दिवस झाले?
आज 60 दिवसाचा प्लॉट आहे. 60 दिवसातच हार्वेस्टिंगला आला.
60 दिवसाला हार्वेस्टिंग झाली. किती किलोचं फळ आहे?
क्वालिटी 6-7 किलोपर्यंत साईज आहे.
मित्रांनो आता जर बघितलं ही साईज बघितली आपण तर साधारण आता 6, 7.5, 7 किलोपर्यंत पोहोचलेली आहे.
एकदम टॉप क्वालिटीचा माल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आता व्यापारी पण इथं अवेलेबल आहे, त्यांची पण आपण मुलाखत घेऊ थोड्या वेळाने. सगळ्यात महत्त्वाचं केलेलं आहे काय, मार्गदर्शनामध्ये खर्च किती झाला?
खर्च जास्तीत जास्त केला 40,000 बस, 1.5 एकरला पूर्णपणे बरोबर.
40,000 रुपये. आणि 40,000 हा पूर्णपणे 1.5 एकरला. आणि 1.5 एकरच्या पद्धतीने आता जर बघितलं तर हार्वेस्टिंगमध्ये आता 2 गाड्या इथं लावलेल्या आहे, बरोबर आहे?
दोन गाड्या म्हणजे 30 टन माल निघायची शक्यता आहे. 30 टन निघेल 100%.
100%. आणि आता जर बघितलं आपण तर हा माल काय रेट निघाला आपला?
हा माल 10 रुपये गेला एकदम
बरं भैया नमस्कार, सलमान भैया, आप मालेगांव से हो, क्या लगा आपको इस माल के बारे में?
नमस्कार. मालेगांव। इस माल के बारे में देखो, अभी तो सिम्बा की वैरायटी सब तरफ मांग है। सिम्बा बोले तो ये लंबी लोडिंग को भी चलता है और लोकल में भी चलता है।
हाँ हाँ हाँ
हाँ, इसको अभी हाई रेट 8, 8.5, 9 रुपये का है।
हाँ, 8, 8.5, 9 रुपया.
हाँ, जो भी अपनी वैरायटी सिम्बा के अलावा जो भी है 8, 8.5, 9 रुपये हाई रेट ले रहे।
हाँ हाँ, टोटल 10 रुपये लिया आपने.
ये 10 रुपये लिया है, 1 रुपये ज़्यादा। हाँ, <clears throat> माल में देखो साइज बोले तो भरपूर साइज है।
और अभी 10 रुपये
7 किलो का दाना है।
पूरा
ये हाँ, पूरा 7 किलो आएगा।
ओके. अभी देखा जाए तो ये जो अभी 2 किलो का भी आपने काटा तो इसमें
हाँ, ये
एकदम लाल
लाल चंदन निकला या नहीं?
एकदम लाल है, Pure pure.
प्योर लाल है. और खाने में क्वालिटी कैसी लगी आपको अभी तक?
प्युअर लाल क्वालिटी एकदम बेस्ट आहे, एकदम एक नंबर क्वालिटी.
और सबसे बेहतरीन बात तो ये है दादा, देखो अभी पूरा पाला है माल में।
हाँ हाँ
अभी दूसरा कोई भी वैरायटी का माल लेंगे तो पाला नहीं मिलेगा आपको, नहीं मिलता।
हाँ, पाला नहीं मिलता. ओके.
ओके,
तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही जो काही हा व्हिडिओ बघताय, हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला वाटत असेल आपल्याला पण 2 रुपये मार्केट चांगलं मिळालं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचा तुमचा नंबर, आपका नंबर दे दो उनको.
नंबर 7030561827।
हा नंबर आहे त्यांचा, त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुमचं जिथं प्लॉट असेल तिथून ते हार्वेस्टिंग करतील.
एक नंबर
मित्रांनो रेट पण चांगले देत आहे, आता यांना पण चांगला रेट दिला सगळ्यात.
टॉप क्वालिटीचा रेट आहे, टॉप क्वालिटीचा माल आहे, काही विषय नाही.
आता जर बघितलं आपण तर साधारण फळाची साईज 7-8 किलोची झाली का हे आज तुम्ही हे जे बघताय हे बघायला साधारण 2 महिने लागले, बरोबर आहे?
7-8 किलो 2 महिने बरोबर
सगळ्यात महत्त्वाचं आज त्यांनी विश्वास ठेवला म्हणजे त्यांच्या घरच्यांना पहिले मानवावं लागलं.
बरोबर.
ऑनलाईनला कोण आज विश्वास ठेवत नाही, आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आज ऑनलाईनला त्यांनी विश्वास ठेवला, 2 महिने त्यांनी कष्ट घेतले, प्लॉटची मेहनत घेतली, आज 2 महिन्याचं फळ
ऑनलाईन मेन म्हणजे 70 दिवस लागतात प्लॉटला, पण आपण 60 दिवसात रेडी केला आहे सरांच्या शेड्यूलनुसार 100%.
100%. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज ते समाधानी आहे. आता याला काय केलं काय नाही केलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मुलाखत दिलेली आहे, किंवा इथून मागच्या व्हिडिओमध्ये आपण कधी कधी अपडेट दिलेली टरबूज पिकात कोणकोणत्या अडचणी येतील, काय करायचं काय नाही करायचं.
बरोबर बरोबर.
बिल्टिंगचा प्रॉब्लेम आला सल्ला आला तुमचा,
वेल्टिंगचा नाही, वेल्टिंगला कॉपर तुम्ही बोलले सोडा, 2 किलो कॉपर सोडून दिलं, वेल्टिंगचा प्रॉब्लेम नाही, स्टॉप झाला.
हां हां, पूर्णपणे स्टॉप होऊन गेला. मित्रांनो खर्च कमी करा, अतिशय जास्त खर्च करू नका. हे पीक असं आहे झालं तर तुम्हाला लखपती बनवतं कधी कधी.
कमी खर्चात उत्पन्न आहे, चांगलं मार्गदर्शन राहिलं तर चांगलं पीक, मार्गदर्शन चुकलं तर लॉस पण होऊ शकतो.
बरोबर आहे,
याच्यात तुमचं मार्गदर्शन घेतलं म्हणजे टॉप क्वालिटीचाच माल निघणार, भाव पण टॉप क्वालिटीचा
टॉप क्वालिटीचा माल घेणार.
बोला ऊपर ऊपर चढ़ाने बोलो, आएंगे 12.5 भी नहीं
आहे, काही विषय नाही.
काका आपल्याला काय वाटलं आतापर्यंत जे काही मार्गदर्शन घेतलं तर आतापर्यंत काय काय जाणवलं?
आएंगे। हाँ, ऊपर ऊपर
रोजची रोज डोळ्याला चमत्काराला नमस्कार, जे माझं ब्रीद वाक्य आहे, बघायला भेटलं.
चांगलं चांगलं चांगलं.
जसं लोकांचं व्हिडिओमध्ये मी दाखवतो, बरोबर आहे का? समजा आज एवढं एवढं उत्पन्न निघालं, जे काही टाकतो, आज भरपूर ठिकाणी फसवा फसवी खूप चालू आहे.
बरोबर.
तर या तुलनेमध्ये आपल्या बाबतीत काय वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं.
100% आहे ना?
100%.
खात्रीशीर आहे?
खात्रीशीर.
बाकीच्यांनी फॉलो केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही. आणि प्लॉट द्यायचा असेल मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाचं खाली दिलेल्या ऑफिसमध्ये त्यांना संपर्क करा आणि हार्वेस्टिंगला प्लॉट द्यायचा असेल तर भाऊंना संपर्क करा. सलमान भाऊ मालेगावचे येते आणि एकदम खात्रीशीर गॅरंटेड आहे. तुमचा माल जागेवर येऊन पाहतील, पाला पाहूनच तुम्हाला सांगतील काय रेट जाईल. बरोबर आहे भाई?
बरोबर.
ठीक है, चलेगा, कोई दिक्कत नहीं. अगर आपको भी अच्छा लगे तो वीडियो लाइक करो, शेयर करो और एक कमेंट करो. धन्यवाद.